आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवलेमध्ये नवीन जोश, बागलाण तालुका व सटाणा शहराध्यक्षांची निवड. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाचा झंझावात उत्तर महाराष्ट्रात जोमाने सुरू असून पक्ष संघटना मजबूत करण्याच्या उद्देशाने नवे नेतृत्व पुढे येत आहे. नामदार रामदासजी आठवले यांचे मार्गदर्शनाखाली तसेच आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच उत्तर महाराष्ट्र प्रदेश प्रमुख व नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाशजी लोंढे यांच्या आदेशान्वये ही संघटनात्मक नियुक्ती करण्यात आली आहे. जिल्हाध्यक्ष भारतभाऊ जगताप यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत त्यांच्या मालेगाव येथील कार्यालयात आयोजित विशेष बैठकीत बागलाण तालुक्यातील संघटनेत संदीप गांगुर्डे यांची बागलाण तालुका अध्यक्ष म्हणून तर सटाणा शहरात ईश्वर सरदार यांची सटाणा शहराध्यक्ष म्हणून निवड जाहीर करण्यात आली. या प्रसंगी सटाण्याचे ज्येष्ठ पॅन्थरचे तडफदार नेते किशोरदादा सोनावणे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विद्यार्थी दिन या औचित्याने नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. जिल्हाध्यक्ष भरतभाऊ जगताप यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार केला. आगामी राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. बाबासाहेबांच्या विचारांची मशाल गावोगावी पोहोचविण्याची जबाबदारी आपल्या खांद्यावर असून संघटना अधिक बळकट करणे ही काळाची गरज आहे, असे यावेळी त्यांनी सांगितले. कार्यक्रमाला जिल्हा उपाध्यक्ष दादाजी महाले, जिल्हा कार्याध्यक्ष सुनील भाऊ यशोद, मधुकर भालेराव, शहराध्यक्ष नानाभाऊ अहिरे, मालेगाव बाह्य विधान अध्यक्ष दिलीप शेजवळ तसेच बागलाण व सटाणा येथील पदाधिकारी राजेश अहिरे, देवीदास सोनावणे, रमेश पवार, राजेश धांडे, किशोर सोनावणे भुयाने, दीपक गवडी, अवचित उशिरे यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी उपसंपादक आनंद दाणे.